सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना तुरीच्या शेंगेचं आमटी बनवणार आहोत, जी मस्तपैकी गावी बनवली जाते त्या पद्धतीने. तेव्हा ही तुरीची शेंग आहे सोलून ठेवलेले आहे, वांगं घेतलेलं आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, एक एक कांदा घेतलेला आहे आणि आपला लाल तिखट मसाला आहे, हिंग पावडर आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे. आता प्रथम आपल्याला तुरीची शेंगेला आपल्याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तुरीची शेंग भाजायची आणि नंतर याला चेचायचं. हे असं तुरीची शेंग चे तुरीची शेंग आपण चेचून ठेवलेले आहे. आता तो फोडणी देते आहे, कांदा टाकलेला आहे भाजायला. भाजून झाले तर आपला गरम मसाला आणि हिंग पावडर मॅश करायचं. हे भाजत आले. आता आपल्या सोलाने ह्यामध्ये टाकायचे. तुरीच्या ज्या शेंगा आहेत आपण चेचून ठेवलेले त्याचे आतमध्ये ॲड करायचे. मस्त याची आमटी होते. त्यानंतर याच्यामध्ये वांगे टाकायचे. मग एक ग्लास पाणी टाकायचं शिजायला. हे शिजत आलं की मग आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. अशी मस्तपैकी आमटी म्हणा किंवा सुक्कं म्हणा छानपैकी होतं. भाकरी चपातीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. हे बघा मस्तपैकी आपलं सोलाण्याचं म्हणजे तुरीच्या शेंगेचं आणि वांग्याची आमटी मस्तपैकी झालेली आहे. क म्हणजे ताज्या ताज्या तुरीच्या शेंगा असतात त्याची आमटी मस्तच होते. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा दोन चमचे. ओके, मस्त झालं आहे. वांगे पण शिजले, शेंग पण शिजले आणि मस्तपैकी झाले. आता आपण गॅस घालवायचा. मस्तपैकी आपली सोलाण्याची आमटी झालेली आहे. आणि ताजं ताजं असतं, जेव्हा माळवं ताजं ताजं असतं तेव्हा भाजी खूपच छान होते. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा.